न्यूज महाराष्ट्र के नाइन आवाज जनतेचा पोलादपूर महाबळेश्वर मार्गावर टाकला घातक रासायनिक कचरा खांबेश्वर वाडीतील बोरिंगचं पाणी झाले प्रदूषित पोलादपूर महाबळेश्वर मार्गावरील घाटात औद्योगिक वसाहतीतील घातक रासायनिक घन कचरा टाकण्यात आलाय कापडे पायटा कुंभळवणे आणि वाकनगाव हद्दीत हा प्रदूषणकारी कचरा टाकण्यात आला असून याचा परिणाम घाट रस्त्याच्या उतारावर असलेल्या खांबेश्वर वाडीला बसलाय खांबेश्वर वाडीतील बोरिंगचं पाणी यामुळं प्रदूषित झालंय बोरिंगना गडद लाल रंगाचं पाणी येत असून हे पाणी रसायन मिश्रित असून पिण्यास अयोग्य असल्याचा रिपोर्ट आहे औद्योगिक वसाहतीतील कारखानदारांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी केलेल्या या कामामुळं निसर्गसंपन्न अशा महाबळेश्वर घाटात प्रदूषण झालंय प्रशासनाला याचा शोध घेऊन दोषींवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे पाणी आमच्याकडे गेले चाळीस वर्ष पाणी चांगलं होतं पण आता एक महिना झाला हे केमिकलयुक्त पाणी येते त्याचा रिपोर्ट आताच आमच्या ग्रामपंचायतीने काढला त्या रिपोर्टमध्ये सगळं केमिकलयुक्त पाणी येत आहे आणि ते केमिकल कापड्यामध्ये कोणीतरी डम्पिंग करून टाकलं होतं एमरजन्सीमधून आणलं होतं कापड्यामध्ये झालं त्याच्यात नेक्स्ट दुसऱ्या दिवशी आमच्या इकडे कमीत कमी दहा बारा बोरिंगना लालसा रंगाचं पाणी येतं त्या रिपोर्ट केल्या केल्यामुळं तो त्याचा रिपोर्ट केला आम्ही आणि तो रिपोर्ट केल्यामुळं तो केमिकलयुक्त पाणी आहे आणि ते पाणी वापरण्यास त्यांनी सक्त मनाई केलेली आहे पाणी जर ह्याच्या अगोदर माहिती नसताना वापरलं ते अंगावर लोकांच्या पुऱ्या यायला लागले खास सुटायला लागली आणि गावामध्ये प्रत्येकाच्या घरात बोरिंग असताना सुद्धा आता त्यांची पाण्याची एवढी हेल्प आले होते की आम्हाला दुसऱ्याकडून भीक मागून पाणी आणण्याची वेळ आलेली आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा